आता बापू तुम्ही कुणा कुणाला नादाला लावलं हे सगळ्या तालुक्याला नव राज्याला माहित आहे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही राव तुमच्या डिग्याला सुद्धा नादाला लावलं. डिग्या म्हणजे आमचा डिगू, बापूचा पोरगा, त्याला नादाला लावलं. तुला जिल्हा परिषद उभा करतो, तू गपचूप बस, तू गपचूप बस. आणि हळूच Solapur आत जाऊन त्याचा मतदारसंघ रिझर्वेशन मध्ये टाकला. आता ही पटते का सांग बघू तू? अहो मी बापूला सांगणार आहे, इथं लय जण म्हणले आपला ही अमुक आहे तमुक आहे. बापू तुमचं पोरावर खरंच प्रेम असेल तर उघडपणानं माझ्या वटीत टाका डिगूला, जवळे गटातनं कमळाच्या चिन्हावर त्याला निवडून आणतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. हे आमचा बॅरिस्टर होईल, ह्याची काय करायची काळजी करू नका तुम्ही. आपलं सगळ्याला नादा लावा, पण स्वतः लेकराला कशा नादाला लावता? ती रोज ओरडते, तुला बी चांगलं माहिती आहे, तू साक्षीदारच आहे. आता आमचा कोण आहे सध्या? दादा लवटे. आता दादा लवटे का मेटकरी पण मौदाचा त्यालाच माहिती, मी कशाला सांग. ह्या गोष्टी जाऊ द्या गमतीच्या, परंतु राजकारणामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आपली पद्धत आहे. मी बापूचा आजही आदर करतो. बापू ज्या ज्या वेळेला माझ्याकडे येतात त्या वेळेला मी बाहेर जाऊन दरवाजा उघडतो बापूचा. आज बी, उद्याही कदाचित बापू आले तर मीच दरवाजा उघडायला जाणार आहे. त्यांनी काय करावं ते त्यांनी ठरवायचं आहे, पण मी असं म्हणणार नाही बापूसारखं. म्हणून बापूला मला आता अगोदर सांगितलं होतं मी लबाड बोलणार, त्याबद्दल काय सांगणार नाही, ते आधी सांगितलं. पण नादाला लावायची जर परिषद घेतली ह्या देशाची तर त्याचं सुद्धा बिनविरोध अध्यक्षपद शहाजी बापूलाच मिळेल, हे निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेन. कुणाला किती नादाला लावलं, मला सुद्धा लावलं होतं नादाला, काय सांगू, गेली माझी 5 वर्ष त्यात. पण जाऊ दे, मी त्याचा लय विचार करत नाही. सत्तेच्या पाठीमागे लागलेला हा दीपक आबा नाही. काय मला काय दिलं नाही परमेश्वरानं. माझे वडील आमदार होते, मी आमदार झालो, माझी बहीण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाली. माणसाला राजकारणामध्ये किती वेळा काय पाहिजे असायला, सगळं असायलाच पाहिजे असं काय? माझ्या कार्यकर्त्यांना पण मिळू द्या ना. ही दानत साळुंखे पाटील कुटुंबाची आहे. त्यामुळं फार माझ्या नादाला जास्त कोणी लागणार निकाल लागत असतात निवडणुकीमध्ये. 5 वेळा बापूचा पराभव झाला म्हणून काय बापू राजकारणात संपला का? असं काय नसतं. निवडणुकीमध्ये निकाल लागत असतात, यश अपयश मिळत असतं, सगळ्या गोष्टी घडत असतात. शेवटी आपण किती नैतिकतेनं राहिलं पाहिजे. आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, मी बाबासाहेब लढलो, बापू लढलो. मुख्यमंत्र्यांच्या सभेत सुद्धा ठणकावून सांगितलं, मी काय गोष्टी मागे ठेवल्या नाही. आणि मग नागपूरमध्ये आमची भेट झाली बाबासाहेबांची. मग बाबासाहेब म्हणलं आपण मिळून थोडं मिळून आणि एक या तालुक्यातल्या जनतेला माहित आहे, ज्याच्या बरोबर आहे त्याच्याबरोबर दीपक आबाच नाही तर दीपक आबाचा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणानंच राबत असतो. अंधारात डोळा मारायची सवय मला बी माझ्या कार्यकर्त्याला बी नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.